दैदिप्यमान यशाची परंपरा असलेल्या शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर शहरातील राज सायन्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी यंदाही बारावीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन करून राज सायन्स अकॅडमीच्या लौकिकात भर घातली आहे. राज सायन्स अकॅडमीची विद्यार्थिनी सानिका सचिन परमाप्पा हिनं ब्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के गुण मिळवून राज सायन्स अकॅडमीत अव्वल स्थान पटकवलंय. तर प्रतीक्षा प्रदीप खोत हिनं ऐंशी टक्के गुण मिळवून घवघवीत यश संपादन केलंय. सना आलम हिला एकोणऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के तर सुहानी प्रमोद शेलार शहात्तर पूर्णांक तेहतीस टक्के गुण मिळवलेत. तन्वी राहुल शिंदे चौऱ्याहत्तर पूर्णांक सतरा टक्के गुण मिळवून राज सायन्स अकॅडमीच्या चांगले गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये स्थान पटकवलंय. एम एच टी सीईटी दोन हजार चोवीसच्या परीक्षेतही राज सायन्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी अत्यंत घवघवीत असं यश संपादन करून चांगल्या महाविद्यालयांमध्ये प्रवेश मिळवलाय. यामध्ये प्रथमेश खंडू कोठावळे यानं अठ्ठ्याण्णव पूर्णांक बावन्न टक्के गुण मिळवलेत, तर राजू सदाशिव केदार यानं शहाण्णव पूर्णांक छत्तीस टक्के इतके गुण मिळवलेत. जयदीप उदय रणवरे यानंही शहाण्णव पूर्णांक एक टक्के गुण मिळवून राज सायन्स अकॅडमीच्या लौकिकात भर घातली आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना राज सायन्स अकॅडमीचे संस्थापक संचालक माननीय श्री अनिल रामसिंह राजपूत व त्यांच्या सर्व सहकारी शिक्षकांचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभले. यापूर्वीही दहावी आणि बारावीच्या परीक्षांमध्ये राज सायन्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी राज्य पातळीवर यश मिळवून राज सायन्स अकॅडमीच्या शिक्षणाचा दर्जा सिद्ध केलाय. सध्या राज सायन्स अकॅडमीत इयत्ता अकरावीसाठी P C M P C B regular बॅचसाठी तसेच अकरावी आणि बारावी science, P C M B, M H T C E T, J E E, NEET आदी अभ्यासक्रमांसाठी प्रवेश सुरू असून नववी आणि दहावी गणित, विज्ञान, इंग्रजी आणि संस्कृत, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यमांसाठीही प्रवेश सुरू आहे. तेव्हा विद्यार्थी आणि पालकांनीही आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी श्री अनिल रजपूत संचलित राज सायन्स अकॅडमी, लक्ष्मी रोड, संस्कृती होम्स, बारावी गल्ली, जयसिंगपूर या ठिकाणी अथवा शहाऐंशी झिरो पाच अकरा शहाऐंशी नव्वद आणि चौऱ्याण्णव बावीस झिरो पाच अकरा चौऱ्याण्णव आणि पंच्याण्णव एकोणऐंशी एकावन्न पंचेचाळीस पंधरा आणि त्र्याऐंशी झिरो आठ तेरा एकोणनव्वद एकोणनव्वद या मोबाईलवर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे.